बोला जय बाळूमामा, रामकृष्ण हरी. कमेंट्स करा बरं, कोण आहे लाईव्हला? बोला फटाफट. ए घाण नको खाऊ बाळा. पिलू, रेंज प्रॉब्लेम होतोय का? कमेंट्स करा पटकन.
नमस्कार वहिनी साहेब, नमस्कार अर्चिताई, कशा आहेत तुम्ही? आता जस्ट व्हिडिओ बघितला मी, कोथंबीर लाईक केले बरं. कोथंबीर उगवली म्हटले आणि काय आले खंडोबाच्या यात्रेत. व्हिडिओ बघितला आणि लाईव्ह चालू केली. छान झालं का जेवण? हो, जेवण करूनच बकरं सोडलेत. तुम्ही कशा आहेत? लाईव्हला नाही, व्हिडिओ बघत नाही, काय झाले नेमकं? सगळं व्यवस्थित आहे ना? तुमच्या माझ्या व्हिडिओला कमेंट्स पण नाही आहेत सध्या. तब्येत वगैरे बरी आहे? तुम्ही मजेत आहे का? सर्व मजेत आहे का? जेवले? आज शापूची भाजी, बाजरीची भाकरी. काय बनवले होते जेवणात? शापूची भाजी, बाजरीची भाकरी आणि आळूच्या वड्या होत्या. साहेबांना एवढी भाजी आवडत नाही ना, त्याच्यामुळे मग आळूची वडी बनवली होती एक, त्यातच भरपूर झाल्या. एक प्लेट एक वडी बनवली ना, म्हणजे एक रोल, तर आमचं दोघांचं जेवण होतं अर्चुताई त्याच्यात एक रोलमध्ये. चांगला जर जास्त पानांचा एक रोल बनवला ना तर त्या बऱ्याचशा होत्यात, दोन प्लेट होत्यात एक रोल बनवल्यावर चांगला. दोघांचं जेवण ओळ ओळखले काय? <laughs> आशुभाऊ बाला नमस्कार वहिनी. नमस्कार आशुभाऊ. हो मजेत आहे. स्वारी नक्कीच कमेंट्स करत जाईल. नाही स्वारीचं काय नाही, पण म्हटलं काय झालंय नेमकं, मला बी असं होतंय कधी कधी का काही घरात ना म्हणजे व्यवस्थित आहे का नाही असं प्रश्न पडतो. मी आत्ताच बघितला जस्ट तुमचा कोथिंबीर उगवल्याचा व्हिडिओ, तुम्ही पण होते. अर्चना मावशी नमस्कार. रामकृष्ण हरी वहिनी साहेब, रामकृष्ण हरी. संतोष भाऊ किती दिवसातून आले? जय मल्हार. जय बाळूमामा. आजचे व्हिडिओ बघा, शॉर्ट व्हिडिओ सर्वांनी. कमेंट्स आवडले तर लाईक कमेंट्स करत जावा. बोला संतोष भाऊ, तुम्ही कसे लय दिवसातून आलीत लाईव्हला? हे बघा आमचे पिलू दादा पण आहेत इथं. पिलू आशिष दुपारे, रामकृष्ण हरी. अण्णा साहेब दादा हॅलो, जय बाळूमामा. झालं का जेवण सर्वांचं? दुपारचं जेवण झालं असं ना, आता दोन वाजलेत. आम्ही पण पाण्यावर आलोय, जायचंय लगेच आता. तीन वाजायला आलेत, दोन वाजून अठरा. पिलू दादा सेक्युरिटी बघा आमची किती कळते माझ्या सेक्युरिटीला. बघा माझ्या पशीच बसले. रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. झालं का जेवण वगैरे? आशुभाऊ कुठे आहे तुम्ही? आरशुताई हो, रोड कुठे जातो? <laughs> हा रोड कुठे जातो? हा रोड जातो घारगाव बोटा आणि इकडे जातो पोखरी, टाकळी ढोकेश्वर, कर्जुले, पारनेर इकडे जातो. पारनेर हद्द आणि इकडे जातो घारगाव बोटा, संगमनेर, आळेफाटा. शेतात आहोत. हो का? अण्णा दादा नमस्कार आशुभाऊकडून. शेतात काय चाललंय बाळा? आशुभाऊ, बाळा म्हणायची सवय लागलेली मला मुला पोरांमुळं. हे बघा आमचं छोटं बाळ पिलुडी. ए पिलू, इकडे बघ बाई, चल इकडे बघ. कापूस वेचणी. वहिनी पण आहे का शेतात? वहिनी पण आहे का? अण्णा दादा माहिती की इकडची गावं तुम्हाला? वहिनीला दमावू नका बरं आशुभाऊ. घरी आहे का? बर बर, घरीच ठेवा. आली आली. स्वर्ग तळेगाव माहिती आहे, माहिती आहे तळेगाव. हा हा, तळेगाव आहे ना इकडं. तळेगाव आहे इकडं, तळेगाव. तळेगाव माहिती ऐकून ये फक्त. स्वर्गाची सुंदरी न जणू म्हाळसाबाई परी, सावळी सावळी धनगराची बानू माझी खरी. हॅलो, रामकृष्ण हरी, जय बाळूमामा. बघा आमचे पिल्लू कसे तिकडे बघून हे करतात. ढेरेवाडी माहिती आहे. ढेरेवाडी, ढेरेवाडी मला नाही माहिती पण दादा. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. चिंचोली माहिती आहे का? चिंचोली माहिती आहे, चिंचोली. ओव्या गाऊनी स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात. सुरेश दादा म्हणतायत हाय ताई, हाय ताऊ, जय बाळूमामा, रामकृष्ण हरी. कुठे तुम्ही शेतात? शेळ्या बिळ्या छान आहे बरं तुमच्या पण, मी बघितलेत ना व्हिडिओ. गुंजाळवाडी माहिती आहे. हा, गुंजाळवाडी पण इथंच आहे दादा.
काय चाललंय ताई? शेतात आहे का बकऱ्या घेऊन? तुमचे पण व्हिडिओ छान आहे आणि नाती पण छान आहेत. क्यूट गरले. <laughs> लाईक करा सर्वांनी लाईव्हला. बघितलं मी तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितले माझे पण, तुमचे पण शॉर्ट व्हिडिओ छान आहेत. दादा आणि तुम्ही दोघं पण शेतात असाल ना बकऱ्यांकडं? कुठे गेली लाईव्ह फॅमिली आज सगळीच? पुण्या गावाचा अल्पा करून बसलय डोलात अन खुद खुद हसतय गालात. पिलू. डेरेवाडी डेरेवाडी <laughs> डेरेवाडी नाही माहिती दादा डेरेवाडी. एकच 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 बैल. हाय भोसले. हाय ताई, जय आहे जय आहे वर माऊली ताई माय. मस्त मस्त, खूप छान. आल्या का ताऊ? <laughs> नाही ताई, मी गावाला आहे. हो का? नमस्कार ताई, नमस्कार. नाशिकला आहे का? बर. नीलम ताई, रामकृष्ण हरी. झालं का जेवण दुपारचं? जेवले मी, तुम्ही जेवल्या का? मी जेवले. शापूची भाजी, बाजरीची भाकर, आळूची वडी पण खाल्ली. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. ठुमकत ठुमकत चालली गवळण, ठुमकत ठुमकत चालली गवळण, वाऱ्याच्या तोलान वाऱ्याच्या ग तोलान. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. वा मस्त जेवण. हो, गावाकडे कसं असतंय ताई. शेपूची भाजी केली होती, आळूची वडी बनवली होती आणि बाजरीच्या भाकरी होत्या, हिरव्या मिरचीचा ठेचा होता. गावाकडचं जेवण काय मस्तच असतंय हो. ज्याच्या नशिबात आहे त्याच्या. कष्ट असतात भरपूर पण सुख पण असतंय. सर्वांना नमस्कार नीलमताईंकडून. बोला सर्वांनी चॅनेलला लाईक करा. बाय बाय दादा, काळजी घ्या, पुन्हा भेटू. शॉर्ट व्हिडिओला कमेंट्स टाका.
लग्नाला आले नाशिकला. वा वा, एक नंबर गाणं म्हणतात. <laughs> अनिल दादा रामकृष्ण हरी. लग्नाला आलाय का नाशिकला? बर बर, लग्न पण केली पाहिजे ना. इतकं छान जेवण, मला तर तुमच्याकडे जेवायला यायला मन करते. या ना मग जेवायला, शिल्लक आहे सर्व अजून. नमस्कार हो ताई साहेब. नमस् नमस्कार अनुज दादा. सकाळीच व्हिडिओची कमेंट. मंत्री आहेत तुमच्या बरोबर. हो, मंत्री पण आहेत बघा. मंत्रींची व्हिजिट चालू आहे जरा, रस्ते पाणी चालू आहे त्यांची, रस्ते पाणी चालू आहे बघा. ते बघा मंत्रींची चालली रोड पाणी चालली. मंत्री आहेत तुमच्याबरोबर. हो, पिलू पण आहेत ते बघा. नमस्कार हो ताई साहेब. नमस्कार अनुज दादा. सकाळीच मी शॉर्ट व्हिडिओला कमेंट्स बघितली तेव्हाच आठवण. जाधव दादा म्हणत आहे, जाधव दादा रामकृष्ण हरी. मंत्री ताई साहेब रक्षक आहेत. हो. <laughs> जेवण झालं का तुमचं ताई? हो, माझं जाधव दादा जेवण झालं. नमस्कार संगमनेर करा ना ताई. हो, रस्ता आमच्या पिलूला किती आज झोप. बाय. ताई दादा कुठे आहेत? काल पण नाही दिसले. इथंच आहे माझ्यापाशीच. तुम्ही अजून बघितलेलेच नाही का दादांना नीलम ताई? तुम्हाला एकच मिनिट दादाच दाखवून दाखवते आता. जायचंय आता, वाडा उचललाय, बकरं चारून आणलेत. व्हिडिओ मध्ये बघितले असाल ना तुम्ही शॉर्ट व्हिडिओ मध्ये. दादाकडच चालले. दादांना नमस्कार सांगा, म्हणजे बाळासाहेब थोरात आहे. हा, आमच्याकडे तिथे ना मग बाळासाहेब थोरात. नमस्कार. जेवण झाले का? हो, जेवण आले. आज लय भारी खाल्ले मी. माझ्या आवडतीची भाजी शेपूची भाजी, बाजरीची भाकरी, आळूची वडी. हा, तुमचं बरं आहे का बाबा? काय केलंय खाली? हो, व्हिडिओ मध्ये बघितलं आहे. हा, मग तुम्हाला आता समक्ष दाखवते. इथं बकरं आणले ते पाण्यावर. पिलू मी जिकडं जाईन तिकडंच येतोय ताई बघा. <laughs> या बघा, माझ्या मागेच माझी सेक्युरिटी. हो, व्हिडिओ मध्ये बघितलं आहे. सिक्युरिटी छान येत नाही बघा. मंत्री आले पुढून. नीलमताई, हा आपला मंत्री. हा, याचं मंत्री नाव आहे. आता ओळख करून घ्या. सगळे लोक ओळखतात आपले लाईव्ह मेंबर. आणि हो पिलू आहे आपला. काय रे बाबू,
म्हणलं रस्त्यावर कोण असन पिलू आत्ती.
<laughs> तुम्ही गेलते का तिकडे खालती?
गाडी मला जाऊन आलो.
हा हा, झाले की? हे कसं झाले बघा ना मामा.
हा ना, जर उमाटलं तर.
तडकत असं नाही की नाही?
हम्म.
बाबू बाय बाय.
कोण आले? कोण आले?
Bye bye.
पिल्या काय रे?
पिलू आज घेते, बघितलं का?
ये पिलू मग.
<laughs> झाले का काढून?
हा, आम्ही जायच्या आधीच चालतो काढून.
आम्ही जायचे. मग काय थोडा वेळ थांबले ना आले.
असंच गेलो गार त्याला ना आलो जाऊन.
हा, मग काय.
आता जायची वावर बांधायला राहते.
हा हा, उद्या व्हायचं ना?